पाहू ना, ह्यो गडी कोण दिसतोय पुढे काम करताना?
हा गाड्याचं काय तवा, गाड्याला आपण लय फ्री दिलं या निवांत मा मनाने या मनाने जा. दोन दोन लाख अडीच अडीच लाख रुपये त्यांच्याकडे उचली त्या गडी कधी बी येतात, दोन दोन तासाच्या पाळ्या करतात, घरी जाऊन झोपतात, खात्यात पित्यात का वाटेल तेव्हा काम करतात. आपलं कायच नसतं माहिती आहे का. हे का कोणतरी लडदू घरी जाऊन जेवला असेल भरपूर, त्याला झोप आली असेल, झोप झाली का आता आवाज आला आता दोन तास करेल परत झोपल. आपल्या गड्याचं मागं नसतोच आपण. हे मोठं क्षेत्र, किती माणसं अशी कोणी येते जाते ती, दान धर्म किती काय किती काय तुम्हाला सांगायचंय. तुम्ही आता खालीवर बघूच नका. आता तो नंदीबल बसला का नाही, त्याला मला सूचना करावं लागतं, तेव्हा तो काम नीट करेल. मी गेलो का नाही, मी बोलू कसा थरथर कापतोय बघा. ए गाडम्या, तुझ्या बापानं अशी माती लावलेली का रे? एवढी माती लागते का त्याला? कुठं तर बुरकाट लावतोस काहीतरी. तोंड का खाली घातलंय आता? मागा जर आराम खाल्ला असेल तुमच्या बापाच्या घरची पेंड आहे वर. ए गोम्या, मी काय गावच्या पोलीस पाटलाला बोलतोय तुलाच बोलतोय, तोंडवर काढ. ए नासक्यावर बघ की आता रे. काय पुढे येतात तसं
काय राव नाना,
आबा लय अवघड खरं
काय राव तुम्ही
अहो काय पाहुणं कोण आहे काय
पळून आला विचारत ना राव, असं असतं का? तुम्ही बघाय थांबाय पाहिजे होतं. काय दुमासला वेळ तो माणूस मी
आबा काय
काय राव,
कुत्र्यासारखा मारला त्याला म्या.
काय त्या माणसाने झापड हाणली ह्यांना, आपलं बरं पाणी पाणी झालं.
अहो अहो मी तर चपल्या टाकून राव पळावली, ही बघा काय अवस्था झाली
हा
तुम्ही थांबाय पाहिजे होतं, मीच लय मारलाय त्या माणसाला.
राव.
कोण आहे तो माणूस?
हा तुम्हाला काय सांगायचंय, त्या माणसाची पाच एकर जमीन आमच्या वडिलांनी खरेदी केली होती, तेव्हापासून त्याला लागलं याड. ती कधी पण येतं आमच्या रानात आणि कधी पण त्याला असं वाटतं माझी जमीन आहे म्हणून. मला काय माहिती येड आले म्हणून, मी कशाला रानात आलो असतो. त्याला बघितलं, मला आताशी कळलं येडपाटे त्या नाद लागू नका.
आम्ही मेलो असतो ना तुमच्या आता बाई. हा
सांगा ना आता या पाहुण्याला काय सांगायचंय तुम्ही.
अवघड गड्या लय.
आता काय सांगायचं त्यात तवा, आता फिक्स झालं म्हणायचं. आणि त्याला काय जास्त थांबाय नको, येड येईल मागण्या, चला पुढं.
पार्टी मात्र पार्टीच झाली पण.
नाही नाही, परत का तू माझ्या संग तुम्हाला नेणार नाही. तुझ्या बापाने पंधरा रोट्या खाल्ल्या होत्या का? होय रे टबे.
ही बघ याचं कुटके आलंय.
अरे तो आणूनच देत होता मला, आणि उद्या म्हणायचं खा.
ए
जणू काय बिल स्वतः भरल्यागत नको बोलू.
तुला नेलंय आम्ही.
ए
माझ्या आबरू गेली या.
ए अरे ते जेवणाचा विषय सोडा. शशीला काय गेला असेल रानात, हा पाहुणे बिवणे आले असतील, आपण बी भेटलं पाहिजे का पाहुण्यांना?
बरोबर काही पाहुण्यांना जरा निरोप वगैरे देऊ. हा
चला की.
नमस्कार पाहुणे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सगळे आमचे
बर तुमचे कोण?
हे आमचे भाव, हे सगळे दोस्त मंडळी.
बर, पसंत पडलं ना सगळं मुलगा वगैरे?
लय भारी, एक नंबर जागा आहे तुमची.
तिथंच होतंय सगळं.
हा.
पाहुणं असं करता का, थोडं पुढं होता का, दो, दोन गोष्टी बोलून आलो.
बर बर.
बर बाबा चला.
ना ना
अ चहा पाणी घेऊन जा पाणी. हा हा शशीभाऊ, हा खरं सांग खरं सांग, हे कपडे आणि ही आमची जमीन दाखवली म्हणून तुझं लग्न जमलं ना? हा, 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 हा.
कशाचं जमतंय तवा, राहणार गपचूप भाऊ आलाय भाऊ.
का? अरे कोण भाऊ आलाय? अरे हिथं आमच्या रानात गणाभाऊ शिवाय आणि रामभाऊ शिवाय कोणीच येऊ शकत नाही. कोण भाऊ आलाय?
आपलं भाऊ आलाय राहणार भाऊ, खाली मुंड घालून काम करत होत.
भाऊ
मला वाटलं कोण गडीच आहे. पाहुण्यात एकदा मी रुबाब गाजवाय गेलो, मी म्हणलं ए तुझ्या बापानं अशी माती लावलेली का रे? आज दोन चार शिव्या हसाडल्या मी भाऊला, भाऊन मला बघितलंय, पाहुण्याची मी पळता पळत थोडी झाली.
ए, बाई!
ए हे तुला काय झालं बोंबलायला आता?
आलं का तुम्हाला मी सांगतो का नाही, ह्यो प्लॅन असला सगळा अंगलुटील म्हणून. तुम तुम हे हे हा, तुम्हीच काय म्हणा माहितीये का, सगळं म्हणा आमचं आम्हीच केलंय म्हणून, माझं नाव नका घेऊ नका.
नाही ना, अरे पण भाऊ हे तिकडे महाबळेश्वरला गेलत ना?
ए, भाऊ म्हणजे भाऊ म्हणजे भूत आहे कुठं बी.
स्टॅच्यू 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 पोरांनो पोरांनो स्टॅच्यू स्टॅच्यू पप्पू खाली बस. स्टॅच्यू छोट्या स्टॅच्यू आमेर प्लॅनर उद्या स्टॅच्यू का शपथ आहे तुझी काकी मरल. तुला सांगता येत नाही, समजून सांगता येत नाही त्याला.
काय मला काय माहित नाही भाऊ.
असलं कोणी डोक्यात घातलं गाणं स्टॅच्यू.
गाणं.
मला का मारू हा, मी तुमचा पाण्यावाला पप्पू नाही का?
माझा पप्पू माझा पप्पू असता तर माझ्या संग असा वागला असता का?
माझं काहीच नाही, गाराने सगळं केलं भाऊ.
मी बी आपला रामभाऊ नाही बाई, आपल्या रामभाऊच्या विरोधात असं बोलतात का बाळा? तू कोण आहे?
पप्पू
पाणी सोडणार पप्पू ना? माझ्या रानात कुठं पाणी सोडायला आलाय?
अहो गाराने आणले मला काय माहित नाही.
गाव बोंबाल तर ठोटा पाणी सुटाना पाणी सुटाना चार चार दिवस माझ्या रानात कुठे पाणी सोडतोय बाळा? परत असं करशील करशील का असं? गाण्याकडे बघतो, पळ तिकडे पळ तिकडे.
ना ना रान ऐकल्यामुळे माणूस लयच येडा झालाय राव. फरकच झालाय की त्याच्या डोक्यात.
लय अवघड परिस्थिती आहे.
हा? किती येडापणा करतोय माणूस.
मग काय.
तुमचं काय काय रे काय ए अरे कशाला आलाय?
जमीन बघायला तो.
जमीन बघायला आलाय?
पाहुणं पाहुणं थंड घ्या. अहो जमीन इकली म्हणून एवढं कुठं ही करतात का? जमीन गेली म्हणून येडागत करू नका पाहुणं.
ए, कुणाची जमीन बघायला आलाय?
पाहुणं थंड घ्या, अहो थंड घ्या, थंड घ्या पाहुणं.
कोणी जमीन इकले? ए बस तुम्ही का बस, तुमच्या माहितीसाठी सांगतो. ए भेकड्यानो, तुमच्या बी माहितीसाठी सांगतो. माझ्याकडे बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा पुरा करण्यासाठी पस्तीस एकर इकली. त्यांची ही बॅगला आहे राजे पाच एकर फकीर.
ना ना येड लागले पाहुण्याला, ना ना येड लागले पाहुण्याला, ना ना येड लागले पाहुण्याला.
ए, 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 पुटारण्या, ए, ए, शान्या.